दुसऱ्या राऊंडसाठी मित्रांनो आता दोन्ही साईडचे जे मंडळी आहेत ना ते आता आलेले आहेत होलटा घेऊन, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि हा माझ्यामध्ये शेवटचा राऊंड आहे कारण
अरे माहोल म्हणजे माहोलच असतो इथे. आपण 2 वर्षापूर्वी आलेलो ना तेव्हा एवढी पब्लिक नव्हती, आता पब्लिक वाढले. आणि विशेष गोष्ट म्हणजे वयोवृद्ध असतातच, त्यानंतर तरुण पिढी आहे आणि आता ना पुढची पिढी सुद्धा तयार होते आपले पारंपरिक जे खेळ आहेत ना ते खेळण्यासाठी.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणातल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण चाललेलो आहोत सावर्डे या ठिकाणी. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो शिमगोत्सवात आपण बघत असतो की प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धत असते मित्रांनो शिमगोत्सव साजरे करण्याची. त्याचप्रमाणे मित्रांनो सावर्डे गावातील आजची ही एक अनोखी अशी परंपरा तुम्हाला मी या व्हिडिओद्वारे दाखवणार आहे, ती म्हणजे होलटा होम. जळकी लाकडे मित्रांनो चक्क एकमेकांवर फेकली जातात. तर हा एक मित्रांनो असा अनोखा असा सोहळा बघण्यासाठी आज आपण चाललेलो आहोत सावर्ड्यात. तर चला जास्त वेळ घेत नाही, सरळ निघूया सावर्डे या ठिकाणी. मित्रांनो आता आपण आलेलो आहोत सावर्डा गावामध्ये. तुम्ही बघू शकता होलटे होम हे मित्रांनो एक अनोखी अशी परंपरा आज आपण पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर थोड्याच वेळामध्ये मित्रांनो तुम्हाला जो आपण सोहळा असतो ना एकमेकांवर जे मित्रांनो जळके जे ओंडके आहेत ते फेकले जातात, तो सोहळा तुम्हाला थोड्याच वेळामध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही आता बघू शकता बरीचशी अशी आता मंडळी ह्या ठिकाणी जमा झालेली आहेत. हे बघा होलटे आता इथे मित्रांनो ते आता पेटवतात आणि थोड्याच वेळामध्ये रस्त्यावर हा जो सोहळा आहे ना मित्रांनो तो चालू होईल. तर मित्रो तुम्ही आता बघू शकता या ठिकाणी जे होलटे आहेत ना मित्रांनो ते आता गरम केले जात आहेत. आणि इकडे बघू शकता आता हे जे होलटे आहेत ना ते अशा हाताने हलवले जातात. त्याचं कारण म्हणजे असं आहे की जेणेकरून जे होलटे आहेत ना ते अजून जास्त प्रमाणामध्ये पेटावे त्यासाठी. हे बघा बघू शकता तुम्ही आता एकदम असे होलटे आहेत ते आता बऱ्यापैकी म्हणजे गरम झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आता कार्यक्रमाला देखील बाहेर सुरुवात होईल. तुम्ही आता पाहतच असाल सर्व जी मंडळी आहेत ती आता हे जे गरम केलेले होलटे आहेत ना ते घेऊन आता रस्त्यावर आलेले आहेत. तर थोड्याच वेळामध्ये हा जो मित्रांनो एक सोहळा आहे ना जो सावर्डे गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतो की होलटे होम, तो तुम्हाला पाहायला मिळेल. आणि आजूबाजूला जर तुम्ही मित्रांनो गर्दी बघाल ना, प्रचंड अशी गर्दी यावर्षी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि कसं आहे ना मुंबई गोवा हायवे टचच हा जो सोहळा आहे ना तो आपल्याला अनुभवायला मिळतो, त्यामुळे गर्दी तर नक्कीच होणार. सो चला आता हा जो सोहळा आहे ना तो आपण अनुभवूया.
आता आपण आलेलो आहोत बरोबर रस्त्यावर, बरोबर बाजूलाच आहे मित्रांनो मुंबई गोवा हायवे आणि आहोत आपण आता सावर्ड्यामध्ये. आणि आता थोड्याच वेळामध्ये मित्रांनो होलटा होम, मी तुम्हाला मागाशी म्हटलं ना की जळते होलटे एकमेकांवर फेकले जातात, ते तुम्ही आता बघू शकता. ह्या साईडला एक ग्रुप आहे आणि त्या साईडला एक ग्रुप आहे मित्रांनो. आता खरं तर दोन्ही साईडने मित्रांनो होलटे आहेत ना, एक एक करत फेकले जातील, पहिल्यांदा तिकडून आणि मग त्यानंतर इकडून. असे मित्रांनो दोन्ही साईडने हे जे होलटे आहेत ना ते फेकले जातील. मित्रांनो कसं आहे ना, हा जो सोहळा जो आपण या सावर्डे गावामध्ये बघतोय, ह्या सोहळ्याबद्दल मित्रांनो बऱ्याचशा अशा शंका म्हणजे मागच्या वर्षी मला कमेंटमध्ये देखील आलेल्या की हे जे होलटे आहेत ते मित्रांनो बघू शकता संपूर्ण अगदी असे गरम गरम होलटे आहेत आणि ते एकमेकांवर असे फेकले जातात. तर ह्या सर्व खेळामध्ये मित्रांनो इजा मात्र अशी कोणालाच होत नाही. मागच्या वर्षी देखील आपण एक इंट्रो घेतला होता, त्या इंट्रोमध्ये आपल्याला इथले ग्रामस्थ आहेत त्यांनी देखील सांगितले होते की आता तुम्ही बघू शकता मित्रांनो पायामध्ये चप्पल देखील नाही आहे ह्यांच्या, तरी देखील कोणत्याही प्रकारची हानी ह्या ठिकाणी आपल्याला होताना दिसत नाही आहे. आणि मित्रांनो आजूबाजूचं पब्लिक बघा, खूप जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो गर्दी या ठिकाणी आज हा कार्यक्रम बघण्यासाठी झालेली आहे. बघू शकता आपण सावर्ड्यामध्ये आलो होतोच आणि आपला मित्र बऱ्याच दिवसांनी आपल्याला भेटलेला आहे कौस्तुभ भांड. मित्रांनो यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो याचं, तरी देखील आता तो थांबलेला आहे काही कामानिमित्त. ठीक आहे, काय हरकत नाही आहे. जर्नी विथ निखिल दरवर्षीचे मानकरी आहेत. तेजस देखील आपल्यासोबत आलेला आहे आणि तेजसचा मित्र देखील मित्रांनो ह्या वर्षी जॉईन झालेला आहे. तर तेजस, काय सांगशील या वर्षीचा एक्सपिरियन्स तुझा?
या वर्षी कंटेंट क्रिएटर पण भरपूर प्रमाणात आलेले आहे आणि इथला जो आज या म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा मागच्या वर्षी आपण जे व्हिडिओ करून भरपूर लोकांमध्ये पोहोचवलेला आहे ना, त्यामुळे लोकांचं प्रमाण पण खूप प्रमाण आलेलं आहे. त्यामुळे अजून पुढच्या वर्षी पण अजून भरपूर प्रमाणात येऊन दे आणि लोकांच्या कानो कोपऱ्यापर्यंत पोहोचून दे ही माहिती, इथल्या विनंती करेन मी.
तर निखिल काय सांगशील?
अरे माहोल म्हणजे माहोलच असतो इथे. आपण 2 वर्षापूर्वी आलेलो ना तेव्हा एवढी पब्लिक नव्हती, आता पब्लिक वाढले. आणि विशेष गोष्ट म्हणजे वयोवृद्ध असतातच, त्यानंतर तरुण पिढी आहे आणि आता ना पुढची पिढी सुद्धा तयार होते आपले पारंपरिक जे खेळ आहेत ना ते खेळण्यासाठी.
बरोबर
वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या प्रथा असतात ना, तशी महाडमध्ये सुद्धा अशी एक प्रथा आहे.
बरोबर.
माझ्या मते maharastra त ही दोनच ठिकाणी आहे, महाड आणि सावर्डा. त्यातला आपण सावर्डा ठिकाणचा आहे ना अनुभव घेतोय.
मित्र हो, पहिला राऊंड तर कंप्लीट झाला आणि आता पुन्हा एकदा दुसऱ्या राऊंडसाठी मित्रांनो आता दोन्ही साईडचे जे मंडळी आहेत ना ते आता आलेले आहेत होलटा घेऊन, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि हा माझ्यामध्ये शेवटचा राऊंड आहे, त्यानंतर हा जो एकंदरीत सोहळा आहे ना तो मित्रांनो इथे समाप्त होईल. आणि बघू शकता फटाके देखील वाजताय, जबरदस्त जबरदस्त हा माहोल आहे ना, जबरदस्त.
आणि त्या साईडला बोट पण आपल्याकडे.
तर मित्रांनो तुम्ही सावर्डे गावची अनोखी अशी प्रथा अर्थातच होलटा होम बघितला असालच. खरोखर म्हणजे थरारक असा मित्र हा अनुभव आहे. नक्कीच कोकणामध्ये शिमगोत्सवात बऱ्याचशा ठिकाणी असे वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात, त्यातीलच सावर्डे गावचा मित्रांनो हा होलटा होम आज आपण पाहिला. तर एकंदरीत तुमचं काय मत आहे ना ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, व्हिडिओ आवडले असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा.